Parisar Abhyas भाग 1, इयत्ता ५वि, धडा 22, वाड आणि व्यक्तिमत्व विकास. महत्त्वाचे मुद्दे: कौशल्य आणि कार्यक्षमता, विकास, अनुवंशिकता, चांगला विकास होण्यासाठी चांगला आहार, विकासाला पूरक अशा इतर गोष्टी. कौशल्य आणि कार्यक्षमता. बाळ लहान असते तेव्हा ते स्वतःची कुठलीच कामे करू शकत नाही. काही हवे असेल तर रडणे आणि हातपाय हलवणे एवढेच त्याला येते. पण काही दिवसांनी शरीराच्या वेगवेगळ्या भागांच्या हालचालीवर त्याचे थोडे नियंत्रण येऊ लागते आणि विविध हालचालींमध्ये थोडा समन्वय येऊ लागतो. उदाहरणार्थ, पाहिजे त्या दिशेने मान वळवून बाळ वस्तूकडे बघू लागते. एखादी व्यक्ती ओळखीची वाटली तर तिच्याकडे पाहून हसते. हातात वस्तू धरायला शिकते. हातात धरलेली वस्तू तोंडाकडे न्यायला शिकते. कोणीही न शिकवता हालचालींवरील नियंत्रण आणि समन्वय वाढला की आणखी काही कामे ते आपोआप करू लागते. उदाहरणार्थ, वस्तू उचलून देणे, चमचा हातात धरून तोंडावर आपटून आवाज काढणे, ताटावर आपटून आवाज काढणे. कौशल्य आणि कार्यक्षमता. स्वतःच्या हालचालींवर नियंत्रण येऊन एखादी नवीन कृती करायला येऊ लागणे याला कौशल्य शिकणे असे म्हणतात. विविध कौशल्य शिकताना स्वतः बाळाला व इतरांनाही आनंद होतो. ते बाळाचे कौतुक करतात. बाळ त्याच त्या हालचाली पुन्हा पुन्हा करते. असे केल्याने त्या कामांचा बाळाला भरपूर सराव होतो आणि त्याची ताकदही वाढते. हळूहळू बाळ नवीन शिकलेली कामे न चुकता व अधिक सहजतेने करू लागते, म्हणजे बाळाची कार्यक्षमता वाढते. दिवसेंदिवस आपण शिकत राहतो त्याच्या आधारे नवी कौशल्ये आत्मसात करणे सोपे होऊ लागते. उदाहरणार्थ, वस्तू धरायला येऊ लागली की बाळ चेंडू फेकायला शिकू शकते. चालायला येऊ लागली की धावणे, जिना चढणे, फेकलेला चेंडू पकडणे अशी अधिकाधिक कठीण कामे शिकता येतात. त्यात आपल्या रोजच्या जीवनातील आवश्यक अशी कामेही असतात. उदाहरणार्थ, स्वतःच्या हाताने जेवणे, तोंड धुणे, अंघोळ करणे, कपडे घालणे इत्यादी.
विकास. आपली वाढ होते तेव्हा आपली उंची आणि वजन वाढते. वयाप्रमाणे आपली शारीरिक ताकदही वाढते. त्याचबरोबर आपण अनेक कौशल्ये शिकत राहतो. अशा प्रकारे प्रत्येक व्यक्तीची प्रगती होत असते. यालाच विकास होणे असे म्हणतात. हे प्राणी स्वतःचे अन्न मिळवणे, ऊन पावसापासून व शत्रूपासून स्वतःचे रक्षण करणे ही कौशल्ये ते आईकडून हळूहळू शिकतात. त्यानंतर ती आईला सोडून स्वतंत्र जीवन जगू लागतात. प्राण्यांसाठी आवश्यक अशी कौशल्ये अगदीच मर्यादित असतात. त्या मानाने स्वतंत्रपणे जगण्यासाठी आपल्याला खूप काही शिकावे लागते. अनुवंशिकता. आपली उंची किती वाढते? वयाच्या 18 वर्षापर्यंत साधारणपणे आपली उंची वाढते. आपले दिसणे, आपली अंगकाठी अशी अनेक शारीरिक लक्षणे साधारणपणे आपल्या आईवडिलांसारखी असतात. एका कुटुंबातील लोकांमध्ये अनेक बाबतीत साम्य दिसून येते. आपली काही लक्षणे आपले आजी आजोबा, मामा मावशी किंवा काका आत्यांसारखी असतात. म्हणून कित्येक वेळा त्यांना ओळखणारे पण पूर्वी आपल्याला कधीही न भेटलेले लोक अशा साम्यावरून आपल्याला ओळखतात. आपल्या कुटुंबियांसारखी आपल्यामध्ये जन्मताच अनेक लक्षणे येणे याला अनुवंशिकता म्हणतात. आपली अनेक लक्षणे आपल्या नातेवाईकांसारखीच असली तरी जन्मतः आपल्यामध्ये कोणती लक्षणे अनुवंशिकतेने येतील आणि कोणती येणार नाहीत यावर कोणाचेही नियंत्रण नसते. चांगला विकास होण्यासाठी अनेक कौशल्ये शिकण्याच्या क्षमता आपल्याकडे अनुवंशिकतेने येतात. वाढीचे वय म्हणजे स्वतःच्या क्षमता ओळखण्याची आणि कौशल्ये विकसित करण्याची संधी असते. कौशल्यांच्या आधारे स्वतंत्रपणे उपयोगी आणि समृद्ध जीवन जगण्याची तयारी होते. चांगला आहार. वाढीसाठी अन्नाची गरज असते हे तुम्हाला माहीत आहे. परंतु काही परिस्थितीत वाढीच्या वयात कुपोषणामुळे विविध अन्नघटक पुरेशा प्रमाणात मिळत नाहीत. तेव्हा चांगला आहार मिळून जेवढी उंची झाली असती त्यापेक्षा ती कमी राहून जाते. वाढीचे वय गेल्यावर चांगला आहार मिळाला तरी त्याचा वाढीसाठी उपयोग होत नाही. विकासाला पूरक अशा इतर गोष्टी. उत्तम विकास होण्यासाठी पौष्टिक अन्नाबरोबरच पुरेशा व्यायामाची गरज असते. चांगला अभ्यास करण्याची तसेच कुठलेही व्यसन लागू न देणे याचीही दक्षता घ्यायला हवी. छंद जोपासावेत, खेळ व इतर कौशल्यांमध्ये सहभाग घ्यावा अशी काळजी घेतल्याने प्रत्येकाचा चांगला विकास होतो. मुलगा असो वा मुलगी, प्रत्येक व्यक्तीला स्वतःचा विकास करण्याची व स्वतःचे जीवन समृद्ध करण्याची समान संधी मिळण्याचा पूर्ण हक्क आहे.
हे नेहमी लक्षात ठेवा. चांगली मूल्ये केवळ परीक्षेत लिहिण्यासाठी नसतात, तर ती आचरणात आणण्यासाठी असतात. आपण काय शिकलो? जन्मापासून प्रौढावस्थेपर्यंत आपली उंची व वजन वाढते. बाळ लहान असते तेव्हा ते स्वतःची कुठलीच कामे करू शकत नाही. आपले आई-वडील, शिक्षक व इतरांकडून आपण अनेक कौशल्ये शिकतो. एका कुटुंबातील लोकांमध्ये अनेक बाबतीत साम्य दिसून येते, तरीही प्रत्येक व्यक्ती इतर सर्वांपेक्षा वेगळी असते. जितकी जास्त कौशल्ये आपण आत्मसात करतो तितके आपले इतरांवर अवलंबून राहणे कमी होते. कौशल्यांच्या आधारे स्वतंत्रपणे उपयोगी आणि समृद्ध जीवन जगण्याची तयारी होते. रिव्हिजन. या व्हिडिओमध्ये आपण कौशल्य आणि कार्यक्षमता विकास, अनुवंशिकता, चांगला विकास होण्यासाठी चांगला आहार, विकासाला पूरक अशा इतर गोष्टी अभ्यासल्या. पुढील व्हिडिओमध्ये आपण धडा 23 अभ्यासूया. Thank you. For more videos please subscribe.